कोलशेत येथे एका सेक्युरिटी गार्डने सुपरवायझरचे शिर छाटून हत्या करण्यात आल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणात आता ठाणे गुन्हे अन्वेषक शाखेने इमारतीतील सुरक्षा रक्षकाला अटक केली आहे. प्रसाद कदम असे आरोपीचे नाव असून सुपरवायझरने शिवीगाळ केल्याने त्याने हे कृत्य केल्याचे तपासात समोर आले आहे. त्याचे मानसिक संतुलनही सुस्थितीत नसल्याचे तपासात समोर आले आहे. कोलशेत येथे एक शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. सोमवारी पहाटे या इमारतीच्या गच्चीवर सफाई कर्मचारी गेले असता सेक्युरिटी सुपरवायझर सोमनाथ देबनाथ यांचा मृतदेह आढळून आला होता. त्यांचे शिर धडावेगळे झाले होते. तसेच त्यांच्या डोक्यावर, चेहऱ्यावर, मानेवर आणि पाठीवर ठिकठिकाणी शस्त्राने वार करण्यात आले होते. या घटनेनंतर संपूर्ण शहरात खळबळ उडाली होती. तसेच समाजमाध्यमांवर त्यांच्या मृतदेहाचे चित्रीकरण प्रसारित झाले होते. त्यामुळे कोलशेत भागात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या हत्येप्रकरणी कापूरबावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या प्रकरणाचा समांतर तपास ठाणे गुन्हे अन्वेषण शाखा युनिट पाच वाघे इस्टेटकडून सुरू होता. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीचा शोध सुरू केला होता. त्यावेळी इमारतीतील सुरक्षा रक्षक प्रसाद कदम हा सोमनाथ यांच्यासोबत लिफ्टमधून जात असल्याचे आढळून आले होते. तर परतताना कदम एकटाच होता. त्यामुळे हत्या त्यानेच केल्याचे निष्पन्न झाले. युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांच्या पथकाने अखेर कदम यांचा शोध घेऊन त्याला अटक केली. सोमनाथ याने प्रसाद याला शिवीगाळ केली होती. तसेच त्यांच्यामध्ये ह्यापूर्वीही वाद झाले होते. सोमनाथ याने शिवीगाळ केल्याने त्याची धारदार शस्त्राने हत्या केल्याची कबुली प्रसाद याने दिली आहे. प्रसाद याचे मानसिक संतुलन सुस्थितीत नसल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. प्रसाद याची सखोल चौकशी पोलिसांकडून सुरू आहे.
अ, यातील जो आरोपी आहे प्रशांत कदम याला काल आपण अटक केलेली आहे. तर आता त्याची जी आपण कोर्टासमोर त्याला हजर केला असता त्याची जी पी सी आर आहे ती साधारणतः सव्वीस तारखेपर्यंत त्याची पी सी आहे. सध्या कालच्या प्राथमिक तपासामध्ये तो त्या ठिकाणी लिफ्ट ऑपरेटर म्हणून काम करत होता आणि जो मयत आहे तो त्या ठिकाणी सुपरवायझर म्हणून काम करत होता. तर कामाच्या अनुषंगाने त्यांचे चार पाच वेळा वाद झाले होते. तसेच मैताकडून मैतानी आरोपीकडून एक आठ हजार रुपये उसने घेतले होते. तर तेही आरोपींनी त्याचा पाठपुरावा करत होता, तर तेही पैसे मिळाले नाहीत, हाही राग आरोपीला होता. सध्या प्राथमिक तपासामध्ये इथंपर्यंत निष्पन्न झालेला आहे. आरोपीची पी सी सव्वीस तारखेपर्यंत आहे, अजून बराच तपास त्यामध्ये बाकी आहे. कामाच्या अनुषंगाने त्यांचे वाद झाले होते, त्यामध्ये त्यांनी शिवीगाळ पण त्याला केलेली होती. आता तपास सध्या प्राथमिक आहे, अजून कालच त्याला अटक केलेली आहे. तर जे काही विविध अँगल असतील तर त्याच्यावर आता पुढे तपास होईल त्याच्यामध्ये. नाही, अजून तसा तपास सुरू आहे. त्यातलं जे वेपन वापरलेलं आहे ते अजून वेपन रिकवर करणं बाकी आहे. तर वेपन रिकवर करताना ते कुठून मिळवलं याच्या अनुषंगाने पूर्ण तपास केला जाईल. नाही, सध्या प्राथमिक तपासामध्ये जे निष्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्याला शिवीगाळ केल्याचं आणि पैसे उसने घेतल्याचं आहे.
क्राईम सिरीज बघितली किंवा हा अजून तपास पूर्ण बाकी आहे, तर त्या तपासामध्ये जास्त गोष्टी निष्पन्न होतील त्या पद्धतीने आम्ही तपास करू.